मित्र हो, suprimecourt मध्ये कालचा शुक्रवार हा महाराष्ट्र सरकारसाठी ब्लॅक फ्रायडे ठरलेला आहे. आजपर्यंत महाराष्ट्राच्या प्रशासनाच्या किंवा राज्यकारभाराच्या इतिहासात कधी नव्हे इतका जोरदार दंडुका राज्य सरकारच्या पाठीत बसला आहे. आणि त्याचबरोबर राज्य सरकारची एक महत्त्वाची करती धरती संस्था असलेल्या MMRDAच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा हा दंडुका आहे. यामुळे काय घडलंय तर यामुळे सरकारची सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रचंड नाचक्की झाली आहे आणि राज्य सरकारमध्ये आणि प्रशासकीय पातळीमध्ये संपूर्ण देशाच्या, म्हणजे की फक्त महाराष्ट्राच्या पुरता नाही, संपूर्ण देशाच्या पातळीवर MMRDAच्या कारभाराची, राज्य सरकारच्या निर्णयांची आणि MMRDAचे मंत्री असलेल्या eknnathshinde यांच्या निर्णय प्रक्रियेची आणि प्रशासनाची सुद्धा नाचक्की झालेली आहे. ती नाचक्की इतकी होती की या संपूर्ण सगळ्या नाचक्कीमध्ये 3000 कोटी रुपयांचा मामला सर्वोच्च न्यायालयाच्या समोर आलेला आहे. आणि आत्ता राज्यातले सर्वसामान्य नागरिक, ज्यांना ज्यांना बातमी कळते, ज्यांना ज्यांना भ्रष्टाचार लक्षात येतो, ते सगळे एकच प्रश्न विचारतायत, ठाण्याच्या घोडबंदरमधले 3000 कोटी रुपये नेमके कुणाचे? आता 3000 कोटी रुपये म्हणजे काय छोटी मोठी अमाऊंट नाही झाली किंवा छोटी मोठी रक्कम नाही झाली. मग हे इतके पैसे कुठे जाणार होते? हे सगळं मी आपल्याला समजावून सांगणार आहे. ते पैसे कोणाचे होते, ते कोणी काढले होते आणि काय होतं, संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण हा काही पहिला आणि शेवटचा व्हिडिओ या भ्रष्टाचाराच्या मालिकेतला नसणार आहे. असे आणखी काही व्हिडिओज आपले येणार आहेत. राज्य सरकारमधले बडे बडे नेते कसा भ्रष्टाचार करतायत हे सांगणार आहे. आपण कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आवडला की तो तुम्ही लाईक करून शेअर करा. मित्र हो नमस्कार, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, कालचा शुक्रवार हा सरकारसाठी ब्लॅक फ्रायडे होता असं मी आपल्याला म्हटलं. आणि काल संध्याकाळी मला एका राष्ट्रवादीच्या नेत्याचा फोन आला. हा नेता राज्यातला नेता आहे, पण तो दिल्लीपर्यंत आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्याची मित्रमंडळी आहेत, पवारांशी त्याचे खूप जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि काहीसा टेकसावी असलेला, माध्यमं, राजकारण, प्रशासन या सगळ्या गोष्टी माहिती असलेला हा नेता एकनाथ शिंदे यांच्यावर प्रेम करणारा नेता आहे. आता प्रेम दोन पद्धतीचं असू शकतं, एक दिखाव्याचं प्रेम असू शकतं आणि एक आतलं चार भिंतीच्या मधलं प्रेम असू शकतं किंवा मनातलंही प्रेम असू शकतं. तर जे मनातलं प्रेम व्यक्त करणारा नेता जो आहे त्या राष्ट्रवादीच्या नेत्याने मला सांगितलं की तुमचे काही व्हिडिओ पाहिले पण त्यातून एक गोष्ट अमुक अमुक पद्धतीने लक्षात येते. आणि असं सांगता सांगता गप्पांच्या ओघामध्ये 15 मिनिटांचा त्या नेत्याचा आणि माझा संवाद होता. शेवटचं वाक्य त्या नेत्याने जे मला सांगितलं आणि तो नेता असं म्हणाला की शिंदे साहेबांना सांगा रात्र वैऱ्याची आहे, जरा जपून. हे त्याने रात्री सांगितलेलं विधान त्यानंतर आजची वर्तमानपत्र आपल्या हाती आली, डिजिटल मीडिया, दूरचित्रवाणी वाहिन्या या सगळीकडून एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे suprimecourt ने MMRDAच्या कारभाराचे वाभाडे काढले. मित्र हो, वाभाडे. आणि MMRDAचे सर्वेसर्वा कोण आहेत तर राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे हे या संस्थेचा कारभार पाहतात. आता एकनाथ शिंदे हे पायाभूत सुविधांवर प्रेम करणारे किंवा त्याची आवड असलेले आणि आपलं शहर, आपलं राज्य हे प्रगतीपथावर जाण्याचा ध्यास घेणाऱ्या नेत्यांपैकी एक ते आहेत. त्यांचा ध्यास चांगला आहे पण त्यांचे प्रयत्न चांगले आहेत का? त्याचं उत्तर तुम्ही आणि मी देण्यासारखे कोण आहोत? आपण तर गरीब बापुडे आहोत. त्याचं उत्तर सर्वोच्च न्यायालयानेच दिलेलं आहे. त्याचं झालं असं, मुंबई सागरी किनारा जो महामार्ग आहे, या सागरी किनारी महामार्गाचा जो विस्तारित महामार्ग आहे त्याचं एक साधारण 10 किलोमीटरचा एक टप्पा आहे जो वसई खाडीच्या वरती बनवण्यात येणाऱ्या पुलाचा आहे. आणि हा जो 10 किलोमीटरचा जो टप्पा आहे हा ठाणे भाईंदर रस्त्याला जोडला जाणार आहे. हा झाला एक विषय. आणि त्याच्या बरोबरीने दुसरा विषय असा आहे तो म्हणजे Ghodbunder road ते गायमुख पर्यंतचं, तिथे एक फाउंटन नावाचं हॉटेल आहे, तर गायमुख पर्यंतचा हा जो भुयारी महामार्ग आहे हा दुहेरी महामार्ग आहे. ही जी दोन्ही कामं आहेत ही 14,000 कोटी रुपयांची कामं आहेत. आता या कामांसाठी ज्या निविदा मागवल्या गेल्या त्या निविदांमधून जगातली एक नामवंत कंपनी जी भारतीय आहे किंवा भारतामध्ये खूप काम करते, तिचं नाव आहे Larsen Toubro, L&T infrastructure असं तिचं नाव आपण उल्लेखू शकतो. तर या L&T कंपनीला हे टेंडर मिळालं नाही आणि मिळालं नाही तर त्या कंपनीने काय केलं की आपण इतकं दर्जेदार काम देशात आणि जगभरात करतो, मग आपल्याला हे काम का मिळालं नाही, म्हणून ते उच्च न्यायालयामध्ये गेले. तिथे त्याला काही वेळ स्टे दिला गेला, म्हणजे स्थगिती दिली गेली आणि थोड्या वेळाने ती स्थगिती हटवली गेली. ती स्थगिती हटवल्यानंतर निविदा प्रक्रिया पुन्हा सुरू झाली आणि ही निविदा लार्सन टुब्रोला न मिळता ती एका दुसऱ्याच कंपनीला मिळाली.
आणि ही जी टेक्निकल टेंडर असतं म्हणजे तांत्रिक निविदा ज्या असतात त्याच्यामध्ये आमचं काय चुकलं असं अनेक वेळेला लार्सन टुब्रोने सरकारला किंवा MMRDAला विचारलं. त्यावर MMRDAने सांगितलं की तुम्हाला माहीत नाही का निविदेमध्ये असं म्हटलेलं आहे की तुमचं जर टेंडर रद्द झालं तर ते काय सांगण्यासाठी उपक्रम तुम्हाला बांधील नाही वगैरे वगैरे, जे काय टेंडरमधल्या अटी शर्ती असतात त्या त्यांना ऐकवल्या. आता लार्सन टुब्रोच आहे ती, ती का माघार घेईल? ते तिथून त्यांनी उच्च न्यायालयामधून त्यांना फारसं काही नीट उत्तर मिळत नाही असं लक्षात आल्यानंतर ते गेले सर्वोच्च न्यायालयामध्ये. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये हे सगळं प्रकरण गेल्यानंतर मात्र MMRDAच्या कानातून धूर निघाला, कारण सर्वोच्च न्यायालयाने हे सगळं बघितल्यानंतर एक गोष्ट तिथे स्पष्ट झाली की हे संपूर्ण टेंडर ज्या मेघा इंजिनिअरिंग नावाच्या कंपनीला दिलं गेलेलं आहे ते काही धड काम झालेलं नाहीये. आता ही मेघा इंजिनिअरिंग कोण आहे? बघा, लार्सन टुब्रो ही जगविख्यात कंपनी आहे आणि तिच्या समोर मेघा इंजिनिअरिंगला काम दिलं गेलं. तर ही मेघा इंजिनिअरिंग ती कंपनी आहे, ही आहे आंध्र प्रदेशची. 1989ला या कंपनीची स्थापना केली PP Reddy नावाच्या सद्ग्रस्तांनी. आता त्यांचे जे चिरंजीव आहेत PK Reddy हे या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे अगदी पहिल्या 10 वर्षामध्ये या कंपनीला 100-150 कोटी रुपयांचं आपलं टर्नओव्हर दाखवणं पण काहीसं धाप लागणारी गोष्ट होती. आता सध्या म्हणजे या मागच्या आर्थिक वर्षामध्ये या कंपनीचा टर्नओव्हर दिसतोय 42,000 कोटी रुपयांचा. बघा हा सगळी गंमत कशी आहे ते बघून घ्या तुम्ही. आता हा 42,000 कोटी रुपयांचा टर्नओव्हर असलेली ही कंपनी ही आहे कृष्णा जिल्ह्यातली, आंध्र प्रदेशच्या, आणि या कंपनीला हे काम मिळालं. आता या कंपनीला हे काम मिळताना काय झालं तर 14,000 कोटी रुपयांच्या या कामामध्ये लार्सन टुब्रोने असं लक्षात आणून दिलं सुप्रीम कोर्टामध्ये किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये की या कामामध्ये 3,000 कोटी रुपये कमीला आम्ही हे काम करायला तयार होतो, तरीही आम्हाला हे काम दिलेलं नाहीये. आता ही मेघा इंजिनिअरिंग कंपनी कोण आहे असा प्रश्न मित्र हो तुम्हाला पडला असेल की जी कंपनी लार्सन टुब्रोला नडते आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या कंपनीच्या विरोधात किंवा त्या कंपनीच्या बद्दलचा तंटा पोचतो. तर आपल्याकडे निवडणुकीच्या आधी इलेक्ट्रॉल बॉन्डचं एक प्रकरण आलं होतं, निवडणूक रोखे वगैरे ज्या आपल्या लक्षात असेल. याच्यामध्ये जे काही देणगीदार होते त्या देणगीदारांमध्ये दुसऱ्या क्रमांकाची देणगी देणारी जी कंपनी होती ती कंपनी होती मेघा इंजिनिअरिंग. बस आता काही सांगायला हवं का? सुदण्यास सांगणे न लागे. आता इथे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणे ही सगळी कामं पायाभूत सुविधांची सुरू आहेत. समृद्धी महामार्गावर सुद्धा या कंपनीला काम मिळालंय, पुण्याच्या रिंग रोडचं काम सुद्धा, आणि तेही समृद्धी महामार्गातले जे सगळ्यात ज्याला अगदी भरघोस चीज, बटर, चॉकलेट भरलेला जो केक आहे ज्या पॅकेजचा, तो या मेघा इंजिनिअरिंगला दिला गेला. हा झाला एक विषय. आता हे सगळं करत असताना या मेघा इंजिनिअरिंग बरोबर राज्यातल्या भाजपचं तर साटेलोटं आहेच, पण आता इथे सगळ्यात महत्त्वाचा ठपका जो बसतोय तो बसतोय MMRDA वर. आता MMRDA चे प्रमुख कोण आहेत तर संजय मुखर्जी. महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या प्रशासनातलं एक ब्रँडेड नाव, महाराष्ट्राच्या प्रशासनातले एक असे अधिकारी की ज्यांनी अनेक ठिकाणी महत्त्वाच्या भूमिका बजावलेल्या आहेत, महत्त्वाची पदं त्यांनी भूषवलेली आहेत आणि एक चांगला अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या कार्यकाळात MMRDA ला सर्वोच्च न्यायालयामध्ये अक्षरशः दातावर पडावं लागलंय अशी ही परिस्थिती आहे. आता याच MMRDA मध्ये आणखी एक घोटाळा झालेला आहे मित्र हो. तो घोटाळा काय आहे तर एका बड्या भाजपच्या मराठवाड्यातल्या नेत्याच्या जावयाने काही शेख सदनिकांचा एक घोटाळा केलेला आहे. म्हणजे 200 सदनिकांचा घोटाळा झालेला आहे. अपात्रांना पात्र करण्याचा प्रकार सुद्धा इथे घडलेला आहे या MMRDA मध्ये. तर हे जे MMRDA मधलं जे सगळं कामकाज आहे हे संजय मुखर्जींसारखे अधिकारी असताना किंवा त्यांची टीम असताना इथे खूप मोठ्या प्रमाणात हा गोंधळ सुरू आहे. आता हा जो सगळा Ghodbunder road ते अगदी वसईपर्यंतचा टप्पा जो होता या सगळ्या गोष्टीतला, याच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने कालचा जो शुक्रवार होता त्यावेळेला MMRDA ला एकच गोष्ट विचारली, तुम्ही ही निविदा जी आहे ही रद्द करणार आहात की आम्ही रद्द करायला हवी? तर काल मात्र MMRDA ला स्वतः थोडंसं शहाणपण सुचलं आणि त्यांचं असं लक्षात आलं की आता आपलं पुरतं वस्त्र हरण होण्यापेक्षा आपण स्वतःच अगदी साष्टांग दंडवत घातलं तर ते बरं होईल. सरन्यायाधीश भूषण गवई, त्याचप्रमाणे अतुल चांदूरकर की ज्यांनी नुकताच सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्तींचा चार्ज घेतला, आणि ऑगस्टिन मसीह यांच्या विशेष खंडपीठासमोर ही सगळी सुनावणी झाली आणि त्यानंतर असं ठरलं की ही निविदा आता परत बोलवायला हवी किंवा ही निविदा परत बोलवली जाईल. मित्र हो, गंमत बघा आता इथे काय आहे. आता ज्या पुन्हा निविदा ज्या मागवलेल्या आहेत त्याच्यामध्ये 3000 कोटी रुपयांनी हे काम कमी झालेलं आहे. तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या करातून आणि आपण दिलेल्या योगदानातून जमलेल्या पैशांमधले 3000 कोटी रुपये ठाण्यात नेमके कोणाच्या खिशात जाणार होते, कोणत्या पक्षाच्या निधीत जाणार होते, हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि आत्ता गेल्या वर्षभरापूर्वी एक मालवणमध्ये पुतळा शिवछत्रपतींचा कोसळला त्यावेळेला सुद्धा असंच झालं होतं. काम दर्जेदार करणाऱ्या लोकांना काम न देता भलत्याच लोकांना काम दिलं गेलं. आपल्या चेले चपाट्यांनी ज्या पद्धतीचं ही यंत्रणा आणि ही काही अनेक मंत्रालयं पोखरलेली आहेत ते पाहिल्यानंतर हे सगळं आता ही महायुती महाराष्ट्राची माती करणार का असा प्रश्न पडतोय. आता त्याच घोडबंदर रोडवरचे एक ओवळा माजिवड्याचे आमदार आहेत प्रताप सरनाईक, जे राज्याचे परिवहन मंत्री आहेत, त्यांनी आता काही इलेक्ट्रिक बसेस घेण्याचं ठरवलेलं होतं आणि एका ऑगस्टा कंपनीने 5000 बसेस या मे 25 पर्यंत सेवेत आणू असं सांगितलं होतं. प्रत्यक्षात त्यांना 200 बसेस पण आणता आलेल्या नाही आहेत. त्यामुळे त्यासुद्धा आता कंत्राटाचा वाद हा समोर येणार आहे. eknnathshinde, त्यांची शिवसेना, त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून होणाऱ्या या सगळ्या कामांमुळे अर्थात फक्त एकटे eknnathshinde आणि त्यांची शिवसेना दोषी नाहीये. या मेघा इंजिनिअरिंगने जी दिलेली देणगी ही काही शिंदेच्या शिवसेनेला गेलेली नाहीये, ती भाजपला सुद्धा गेलेली आहे. आणि त्यामुळे देणग्या घेऊन अशी निकृष्ट दर्जाची कामं करणाऱ्या या सगळ्या कंपन्यांच्या बाबतीत काल सर्वोच्च न्यायालय काय म्हणालं माहितीये का, की उत्तराखंडामध्ये जशी बोगदा दुर्घटना घडली तशी तुम्हाला महाराष्ट्रात करायची आहे का? मित्र हो, ही आपल्या प्रशासनाची लायकी सर्वोच्च न्यायालयाने आणि ही आपल्या महायुतीच्या कारभाराची लायकी सर्वोच्च न्यायालयाने ज्या वेळेला तिथे मांडली त्यावेळेला कदाचित या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी याच्या आधी बसलेले काही चांगले मुख्यमंत्री हे जर स्वर्गात असतील तर ते हळहळले असतील आणि जर ते आपल्या घरी असतील तर त्यांना असं वाटलं असेल की हेची फल काय मम तपाला. अत्यंत निकृष्ट दर्जाची व्यवस्था आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचं प्रशासन हे इथे सध्या सुरू आहे. याला eknnathshinde यांच्या अवतीभोवतीचे लोक, त्यांचे काही मित्र आणि त्यांच्यासाठी काम करणारे काही घटक हे शिंदेसारख्या एका चांगल्या नेत्याचं वाटोळं करण्यासाठी किती आणि कसं काम करतायत याचं हे उत्तम उदाहरण आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही शिंदेचे कदाचित मित्र असाल म्हणून असं बोलताय, तर याचा मुळीच काही संदर्भ तसा नाहीये. याचा संदर्भ थेट इतक्यासाठीच आहे की हे जर 3000 कोटी रुपये जर एक कंपनी, जगविख्यात कंपनी सांगते की आम्ही 3000 रुपये स्वस्त काम करायला तयार होतो, पण आम्हाला हे काम न देता दुसऱ्या आमच्या स्पर्धकाला हे काम गेलं, मग तो स्पर्धक ते 3000 कोटी रुपये कोणाकडे पोचवणार होता? ठाण्यात पोचवणार होता, मलबार हिलला पोचवणार होता, की आणखी कुठे देशाच्या कुठल्या वेगळ्या राज्यात पोचवणार होता, की आणखी कुठे पोचवणार होता? सर्वोच्च न्यायालयाने काल ज्या वेळेला लखतर काढली त्यावेळेला एकच गोष्ट बघा, का या MMRDAचे वकील कोण होते? मुकुल रोहतगी, देशातले एक मान्यवर असे वकील आहेत ते, आणि त्यांना तर ज्याला आपण हिंदीमध्ये म्हणतो ना मुंह की खानी पडी, मुकुल रोहतगी सारख्या महागड्या वकिलाला सुद्धा काल MMRDA ची इब्रत आणि इज्जत वाचवता आली नाही. इतका कालचा ब्लॅक फ्रायडे हा eknnathshinde, Mahayuti, Sanjay Mukherjee आणि MMRDA यांच्यासाठी भयानक होता, भयानक होता. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांची, त्यांच्या कारभाराची कधीही झाली नव्हती, अशी परिस्थिती काल अनुभवायला मिळाली. आता या सगळ्यातून eknnathshinde काही सुधारणार आहेत का? त्यांच्या अंतर्गत असलेल्या संस्था, मग MSRDC असतील, MMRDA असेल, परिवहन खातं असेल, या ज्या काही त्यांच्या सहकाऱ्यांच्या आणि त्यांच्या अखत्यारीत येणाऱ्या संस्था, इथला कारभार काही बदलणार आहे का? बघा, कुठल्याही क्षणी महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही निर्णय होऊ शकतो. काल जो राष्ट्रवादीचा नेता मला फोन करून सांगत होता तेव्हा तो एक म्हणाला की तुम्ही जे 3 महिन्याची गोष्ट बोललेला आहात त्या गोष्टीमध्ये खरंच दम आहे. येणाऱ्या 3-3.5 महिन्यामध्ये महाराष्ट्रात राजकीय अशा घडामोडी घडणार आहेत, त्याचा फटका भाजपला बसणार आहे की एकनाथ शिंदेंना बसणार आहे, की तो फटका स्वतः भाजप लावून घेणार आहे. शिंदेंचा हा सगळा कारभार थोपवण्यासाठी हे सुद्धा तितकंच रोमांचक आणि लक्षणीय असणार आहे. मित्र हो, या संपूर्ण सगळ्या प्रकरणाने एक गोष्ट स्पष्ट झाली की शिंदेंसाठी रात्र वैऱ्याची आहे. आणि त्याच वेळेला मला त्या राष्ट्रवादीच्या नेत्याचं वाक्य आठवलं की एकनाथ शिंदेंना सांगा जरा जपून, रात्र वैऱ्याची आहे. मित्र हो, हा इतका मोठा घोटाळा होऊ घातला होता MMRDAच्या माध्यमातून आणि 2 स्पर्धक कंपन्यांच्या वादातून समोर आलेला हा जो काही विषय आहे, या सगळ्या गोष्टीमुळे 13 कोटी जनतेसमोर eknnathshinde, त्यांची शिवसेना, त्यांची MMRDA, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महायुती यांच्या इब्रतीचे धिंडवडे निघालेले आहेत. आणि हे महायुतीचे महाधिंडवडे हे गेल्या अनेक वर्षात असे निघालेले नव्हते. ही वेळ महायुतीने महाराष्ट्रावर आणलेली आहे. या सगळ्याच्या बाबतीत हे जे बेंच आहे त्या बेंचकडे जर आपण लक्ष दिलं तर आपल्या बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. सरन्यायाधीश भूषण गवई, न्यायमूर्ती अतुल चांदोरकर आणि ऑगस्टिन मसीह या बेंचने दिलेला हा निर्णय आणि ज्या आपल्या प्रेक्षकांना बिटवीन the line वाचायची सवय आहे किंवा ज्यांना हे काही कळतंय त्यांनी हे नीट बघावं, नीट ऐकावं, मग त्यांना समजेल की शिंदेंच्या पुढे नेमकं काय वाढलेलं आहे. बरं, हे शिंदेंच्या पुढे कोणी दुसऱ्याने, विरोधकांनी वाढलेलं नाहीये. अर्थात विरोधक तर काही हयातच नाहीयेत असं म्हणायला हवं, कारण इतका मोठा घोटाळा समोर येऊन, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येऊन विरोधक कुठे आहेत हा प्रश्न सत्ताधाऱ्यांना सोडा, राज्यातल्या जनतेला पडलेला आहे. आणि त्यामुळे हे संपूर्ण जे काही घडलंय किंवा घडतंय त्यानंतर एक प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात आणि प्रशासनात दबक्या आवाजात विचारला जातोय, ठाण्यातल्या Ghodbunder रोडवरचे 3000 कोटी रुपये कोणाचे? मित्र हो, आपल्याला काय वाटतं, हे ठाण्यातल्या Ghodbunder रोडवरचे 3000 कोटी रुपये नेमके कोणाचे आहेत? भाजप अशा भ्रष्ट कंपन्यांना का मोठं करते? एक जागतिक दर्जाची कंपनी सुद्धा दर्जेदार कामासाठी काम मिळवू शकत नाही आणि सर्वोच्च न्यायालयाने जे धिंडवडे काढलेत त्याच्यासाठी कोण जबाबदार आहे? devendrafadnavis की eknnathshinde की या दोघांची आणि तिघांची महायुती जबाबदार आहे का? विरोधी पक्ष झोपी गेलेला आहे का? आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही कुणाचीही भीडभाड न ठेवता व्यक्तिगत मैत्री आणि द्वेष याला मुठमाती देऊन जे महाराष्ट्रातल्या जनतेचं आहे तेच समोर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपण दिवसागणिक आमच्या प्रयत्नांचं कौतुक करताय, आम्हाला साथ देताय आणि त्यामुळेच आपण हे धाडस करू शकतोय. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या महत्त्वाच्या गोष्टी आणि घडामोडी समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.